आपणच केलेला कायदा आपणच स्थगित करण्याची अत्यंत दुर्दैवी वेळ केंद्र सरकारवर आलेली आहे. केवळ न्यायालयाचा किंवा न्यायाधीशाचा चेहरा पाहून आपलं काहीतरी फार मोठं चुकलंय याची जाणीव केंद्र सरकारला होते आणि स्वतः केंद्र सरकार वक्फ सुधारणा बिलामधल्या दोन महत्त्वाच्या तरतुदीला स्थगिती देण्याची घोषणा suprimcort आमध्ये करतं. आणि मग suprimcort सुद्धा तुमचा इरादा काही बरोबर नाही, काही चुकीच्या गोष्टी तुम्ही या बिलामध्ये घुसडलेल्या आहेत ज्याच्यामुळे सामाजिक शांतता आणि सुव्यवस्थेला धक्का पोचणार आहे, शिवाय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना सुद्धा छेद देणाऱ्या गोष्टी आहेत, असं जेव्हा महा किंवा सॉलिसिटर जनरलला न्यायालय सुनावतं तेव्हा सॉलिसिटर जनरल तुषार मेहता न्यायालयामध्ये अगदी घामेघूम होतात, गिडगिडतात की आम्हाला संधी द्या, किमान सात दिवसाची तरी संधी द्या, इतकं कठोर होऊ नका, अशी विनंती न्यायालयाला सॉलिसिटर जनरल करतात. आणि न्यायालय सांगतं तुम्हाला केवळ पाच तारखेपर्यंतची पाच सात दिवसाची मुदत देण्यात येईल, सात दिवसामध्ये सर्व गोष्टी न्यायालयाच्या समोर आल्या पाहिजेत असं बजावलं जातं आणि त्याची पुढची सुनावणी ही ठेवली जाते. मित्रांनो, ज्या हेतून केंद्र सरकारनं या वक्फ सुधारणा बिलाचं आयोजन केलेलं होतं किंवा ज्या तडफेनं, ज्या आरडाओरड पद्धतीनं मांडलं त्यावर लोकसभेत, राज्यसभेमध्ये मंजुरी घेतली, राष्ट्रपतींची मंजुरी घेतली आणि हा सगळा खेळ आता खलास होण्याच्या स्टेपला येऊन थांबलेला आहे. काय आहे तो प्रकार, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, भारताचं संविधान हे जगामध्ये सर्वश्रेष्ठ संविधान आहे असं म्हटलं जातं किंवा भारताच्या संविधानामधल्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदी खऱ्या अर्थानं मानवतेचा पुरस्कार करणाऱ्या, समतेचा पुरस्कार करणाऱ्या, स्वातंत्र्याचा पुरस्कार करणाऱ्या आहेत असं म्हटलं जातं. बंधुत्वाचा पुरस्कार करणारे आहेत असं म्हटलं जातं आणि ते अगदी सत्य आहे. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि घटना समितीने अथक मेहनतीनं, अथक परिश्रमातून आपली राज्यघटना तयार केली आणि या संपूर्ण राज्यघटनेमध्ये संपूर्ण देशातील सर्व धर्मांच्या, सर्व वर्णांच्या नागरिकांना समान अधिकार देताना त्यांचे जे स्वातंत्र्य आहे, जसं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो भाग असेल, धार्मिक स्वातंत्र्याचा जो भाग असेल, आर्थिक स्वातंत्र्याचा जो भाग असेल, खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्याचा जो भाग असेल, कपड्या लत्त्याच्या स्वातंत्र्याचा जो भाग असेल, तो अत्यंत अबाधित ठेवलेला आहे. म्हणून भारताचं संविधान अत्यंत सुंदर आहे आणि याच संविधानाच्या कलम पंचवीस आणि कलम सव्वीसने केंद्र सरकारला जोरदार मुस्काटात मारली, अक्षरशः मुस्काटात मारलेली आहे. विषय असा आहे की स्वतः सॉलिसिटर जनरल यांनी वक्फ सुधारणा कायद्यातील दोन तरतुदी आम्ही स्थगित करत आहोत अशा पद्धतीची घोषणा सुप्रीम कोर्टामध्ये केली, किंवा तीन तरतुदी आम्ही आता स्थगित करतोय आणि माननीय न्यायालयाचा पुढचा आदेश येईपर्यंत या बिलावर कसल्याही पद्धतीची अंमलबजावणी होणार नाही अशी हमी स्वतः केंद्र सरकार देत आहे. अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे मित्रांनो, अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या सरकारने हे बिल मंजूर केलं त्या सरकारचे खासदार, सगळे विद्वान खासदार आणि लोकसभेतले, राज्यसभेतले हे दोन्ही ठिकाणचे विद्वान महाज्ञानी मंडळी सामान्य ज्ञानापासून वंचित राहतात. आणि सामान्य ज्ञान हे असतं की राज्यघटना तुम्हाला अशी परवानगी देत नाही. राज्यघटनेच्या विरोधामध्ये तुम्ही जर काही कराल तर suprimcort त्यावर तुम्हाला जोरदार तमाचा ओढल्याशिवाय राहणार नाही. त्याचं सामान्य ज्ञान या खासदारांना, या सरकारला असू नये याचं मोठं अप्रूप सध्या वाटतंय की हे सरकार आम्ही म्हणजे कोणीतरी हुकुमशाह आहोत आणि आम्ही जे करू ते फायनल, त्यावर कुणी काही बोलणार नाही, अशा आशयाचं काम करतंय. आता हेच पहा, वक्फ सुधारणा कायद्यातल्या दोन तरतुदी ज्या नऊ आणि कलम नऊ आणि कलम चौदा मधल्या ज्या दोन तरतुदी होत्या त्या दोन प्रमुख तरतुदी स्वतः मागे घेतल्या तुषार मेहता यांनी, सरकारच्या विधिज्ञानी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी. त्यापैकी कुठल्या महत्वाच्या ते मी आपल्याला सांगतोय की वहिवाटीच्या वक्फ मालमत्ता अनाधिसूचित करणार नाही. देशभरामध्ये वहिवाटीच्या जेवढ्या म्हणून वक्फच्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता अनाधिसूचित करणार नाही, त्याच्यामध्ये कसलाही हस्तक्षेप करणार नाही असं केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलंय. आणि दुसरा, वक्फ मंडळावर बिगर मुस्लिम सदस्याची नियुक्ती करणार नाही.
केंद्र सरकार सांगताय कुठे? सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि जेव्हा ते लोकसभेमध्ये ओरडत होते ना, तुम्ही सगळ्यांनी त्यांची भाषणं ऐकलेत की या या मंडळावर, वक्फच्या मंडळावर इतर हिंदू समाजाचे किंवा इतर लोक, मुस्लिमेतर सदस्यांची कशी गरज आहे. तेव्हा कोर्टाने विचारलं की तुमच्या हिंदू न्यासावर मुस्लिम सदस्य का नाहीत? त्यावेळेस हे तुषार मेहता घामाघूम झाले आणि त्यांनी सरकारला सांगितलं की नाहीत. पुन्हा एकदा त्यांनी विचारलं का नाहीत? तुषार मेहता या दुसऱ्या त्याच परंतु दुसऱ्यांदा विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकले नाहीत. आणि मग न्यायालयाने सांगितलं की तुम्ही अभ्यास करा, काहीतरी चुकतंय, संविधानाची तरतूद काय पहा. त्यावेळेस तुषार मेहता सांगतायत की वक्फ मंडळावर बिगर मुस्लिम सदस्याच्या नियुक्तीला आम्ही स्थगिती देत आहोत. त्या दोन स्थगिती तिथे झाल्या आणि न्यायालयाचा अंतिम निकाल येईपर्यंत, स्वतः सांगितलं केंद्र सरकारने, न्यायालयाचा अंतिम निकाल येईपर्यंत आम्ही या कायद्यातल्या सुधारणाच्या संदर्भामधला कोणताही निर्णय घेणार नाही. यावर suprimcort ने त्यांना मुदत दिली पाच दिवसाची, सात दिवसाची, आणि सात दिवसामध्ये सर्व तयारी करून सर्व डॉक्युमेंट्स घेऊन या. गावाच्या गावा वक्फने बळकावली आहेत असं म्हणणारे केंद्र सरकार न्यायालयाच्या पुढे अक्षरशः खजील झालं, खजील. त्याचं कारण आहे भारताचं हे संविधान आणि या संविधानामधल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या तरतुदी, कलम पंचवीस आणि कलम सव्वीस. काय म्हणतं कलम पंचवीस बघा, दोन ओळीमध्ये मी आपल्याला वाचून दाखवतोय. कलम पंचवीस, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सत्सद्वेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रसार, सार्वजनिक सुवि सुव्यवस्था, नीतिमत्ता, आरोग्य यांच्या व या भागातील अन्य तरतुदीला अधीन राहून सदसद विवेक बुद्धीच्या स्वातंत्र्याला आणि धर्म मुक्तपणे प्रकट करण्याच्या आचरणाच्या व त्याचा प्रसार करण्याच्या अधिकाराला सर्व व्यक्ती सारख्याच हकदार आहेत. हे कलम पंचवीस आहे मित्रांनो. आणि कलम सव्वीस पुढे काय सांगतं बघा. कलम सव्वीस मध्ये म्हटलं राज्यघटनेच्या धार्मिक व्यवहाराची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य. बघा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. वक्फ ही एक धार्मिक ट्रस्ट आहे, हे पूर्णपणाने मुस्लिम समुदायाने आपल्या प्रॉपर्ट्या ज्या अल्लाच्या नावाने, देवाच्या नावाने दान केलेल्या आहेत आणि या दान प्रॉपर्ट्यातून समाजाचं कल्याण व्हावं यासाठी काम करावं वगैरे सारखी संकल्पना आहे. आता त्यातून समाजाच्या कल्याणाचं काम होतं का नाही हा वादाचा मुद्दा असू शकतो, नाही असं नाही. म्हणून त्या प्रॉपर्टीवर सरकारचा हक्क असू शकत नाही, त्या प्रॉपर्टीवर बिगर मुस्लिमांचा हक्क असू शकत नाही किंवा त्या प्रॉपर्टीचं नियंत्रण सरकार अथवा बिगर मुस्लिम सदस्य करू शकत नाहीत. कलम सव्वीस मध्ये स्पष्टपणे म्हटलंय, धार्मिक व्यवहाराची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य, सार्वजनिक सुव्यवस्था, नीतिमत्ता, आरोग्य यास अधीन राहून प्रत्येक धार्मिक संप्रदायास, प्रत्येक जेवढे म्हणून धार्मिक संप्रदाय आपल्या देशामध्ये आहेत त्या प्रत्येक धार्मिक संप्रदायास अथवा त्यांच्यापैकी कोणत्याही गटास धार्मिक व धर्मादायी प्रायोजनाकरिता, धार्मिक अथवा धर्मादायी प्रायोजनाकरिता संस्थांची स्थापना करून त्या स्वखर्चाने चालवण्याचा पूर्ण अधिकार आहे. धार्मिक बाबीमध्ये आपल्या व्यवहाराची व्यवस्था पाहण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. जंगम व स्थावर मालमत्ता मालकीची असण्याचा व ती संपादन करण्याचा आणि कायद्यानुसार अशा मालमत्तेचे प्रशासन करण्याचा या संबंधित समुदायास अथवा घटकास पूर्ण अधिकार आहे. ही आपली राज्यघटना सांगते. त्यामुळे राज्यघटनेचा विरोध करून, राज्यघटनेला डावलून बहुमताच्या बळावर, पाशवी बहुमताच्या बळावर एखाद्या समुदायाला टार्गेट करणे, एखाद्या समुदायाच्या प्रॉपर्टीला टार्गेट करणे, एवढ्या हजार कोटीची प्रॉपर्टी यांच्याकडे आहे असं म्हटणे आणि त्याच नेमक्या वेळे आपल्याकडं असलेल्या जेवढ्या म्हणून प्रॉपर्टी आहेत आपल्या समुदायाकडं, आपल्या न्यासांच्याकडं, त्या झाकून ठेवणे, हा जो दुटप्पीपणा या वक्फ सुधारणा कायद्याच्या निमित्तानं समोर आला होता, याला सुप्रीम कोर्टानं जोरदार चपराक लागवले आहे. हे बिल पूर्णपणे suprimcort हे बिल पूर्णपणे जशास तसे मान्य करणार नाही कुठल्याही किमतीमध्ये, याची पक्की खात्री पटलेली आहे. मात्र त्यातल्या ज्या काही चांगल्या सुधारणा आहेत, ज्या समाजाच्या दृष्टीने किंवा त्या संबंधित संस्थेच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, त्याला suprimcort परवानगी देईल. परंतु भारतीय जनता पार्टीचा जो मुख्य हेतू होता की या वक्फच्या प्रॉपर्टीवर सरकारचं निमंत्रण ठेवायचं आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि त्यांना निर्णयाचे अधिकार द्यायचे आणि अर्ज दाखल केला एखाद्या प्रॉपर्टीच्या संदर्भात वादाचा प्रस्ताव आल्याबरोबर ती प्रॉपर्टी आता वक्फ नाही, अशी घोषणा करायची. हे जे असे अत्यंत दुष्ट कायदे होते, या कायद्याला पूर्णपणे आता स्थगिती देण्यात आलेली आहे. यावरून आता या कायद्याचं काय भवितव्य असेल याची तुम्हा सगळ्यांना कल्पना आली असेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.